राज्यात आज काय घडलं ते जाणून घ्या फक्त नव्वद सेकंदात. पुण्याच्या जमीन घोटाळ्यातील आरोपी शीतल तेजवानीला अटक, तीनशे कोटींच्या गैरव्यवहारात कारवाई. एकनाथ खडसे सराईत गुन्हेगार, कोट्यवधी रुपयांचं गौण खनिज चोरलं, शिवसेना आमदार चंद्रकांत पाटलांचा गंभीर आरोप. अन्यथा अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी निवडणूक आयुक्तांवर महाभियोग प्रस्ताव आणणार, नाना पटोलेंची स्पष्ट भूमिका. तपोवनातील वृक्षतोडीबाबत देवेंद्र फडणवीसांचं रोखठोक वक्तव्य, म्हणाले दहा वर्षापूर्वीच्या गुगल इमेजमध्ये झाडच नव्हती. लोकांमध्ये जाऊ नको, दीड दोन महिने आराम कर, राज ठाकरेंचा संजय राऊतांना प्रेमळ दम. निलेश घायवळच्या अडचणी आणखी वाढणार, पोलीस रेड कॉर्नर नोटीस जारी करणार, लवकरच ताब्यात घेण्याची तयारी. पीएमओचं नाव बदलल्यानंतर महाराष्ट्रातील राजभवनाचंही नाव बदललं, राज्यपालांचं निवासस्थान आता लोकभवन. देवेंद्र फडणवीस आणि संजय राऊतांची भेट, आशिष शेलारही उपस्थित, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. आणि सक्षम ताटेच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी आम्ही संघर्ष करू, अंजली आंबेडकरांचं मोठं वक्तव्य. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करा.